रायगड जिल्ह्यातील पेण हे गणपतीचे माहेरघर तसेच कोकण विभागाचे मध्यवर्ती ठिकाण आहे. पण पेण रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वे थांबत नसल्याने पेण येथील प्रवाशांसाठी आणि कामगार वर्गासाठी बिनकामाचे ठरत आहे. मात्र आता प्रवाशांची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा संपली असून केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 10105 दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेण येथे थांबा देण्यास मान्यता दिली. या रेल्वे गाडीचा पेण येथे थांबा होता, मात्र कोरोना काळापासून पेण येथील गर्दीचा विचार करता हा थांबा कमी करण्यात आला. अचानक तो थांबा काढण्यात आल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. पेण तालुका हे रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचे केंद्र असून येथून मुंबई व कोकण दरम्यान प्रवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. त्यामुळे या थांब्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून वारंवार होत होती. माझं पेण या संघटनेने या रेल्वेला थांबा पुन्हा भेटावा यासाठी प्रयत्न केले होते. अखेर आजपासून दिवा सावंतवाडी 10105 एक्सप्रेसला पुन्हा थांबा मिळाला आहे. आज खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण रेल्वे स्टेशन येथे जाऊन दिवा सावंतवाडी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. खासदार धैर्यशील पाटील यांनी या प्रश्नावर सातत्याने संसदेत वेळोवेळी ही मागणी उचलून धरली होती आणि पाठपुरावा करून रेल्वे मंत्र्यांना पत्राद्वारे प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर माहिती दिली होती. या मागणीत अखेर सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मंत्रालयाने मान्यता दिली. दिवा सावंतवाडी या रेल्वेला पेण येथे थांबा मिळाल्याने पेण तालुक्यातील प्रवाशांना मुंबई कोकण प्रवासासाठी थेट सुविधा उपलब्ध होणार असून दैनंदिन प्रवास व लांब पल्ल्याचा प्रवास अधिक सुखकर व सोयीस्कर होणार आहे. गाडीला पेण येथे थांबा मिळाल्याने राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांचे रेल्वे प्रवासी संघटना आणि प्रवाशांकडून आभार मानण्यात येत आहे.
काम आहे तेही आपण या ठिकाणी लवकरात लवकर करण्याचा इथे प्रयत्न करू. पेणच्या सर्व प्रवासी संघटनांच्या सर्व मंडळींना मी निश्चितपणानं या ठिकाणी विनंती करेन की आपल्याला नक्की सुखसोयी कशा पाहिजेत याची सुद्धा चर्चा आपण स्टेशन मास्तरशी किंवा तांत्रिकदृष्ट्या जी मंडळी या हे सुशोभीकरणाचं काम करणार आहेत त्यांच्याशी आपण करूयात. एवढ्याकरता करूयात, आपण सांगितलेली प्रत्येक गोष्ट जिना इथे पाहिजे, जिना तिथे पाहिजे, हे सगळंच्या सगळं ते करतीलच जसं तसं असं नव्हे, परंतु आपल्या मागण्या आणि त्यांनी केलेलं काम याच्यामध्ये सुसंगती असली पाहिजे. काम हे कुठल्या ठेकेदाराच्या हिशोबानं किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या हिशोबानं न होता लोकांच्या सोयीकरता झालं पाहिजे, ही त्याच्या मागची भावना आहे. अमृत स्टेशनच्या माध्यमातून हे काम लवकरच या ठिकाणी सुरू निश्चितपणानं होईल. मी पुन्हा एकदा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आभार मानताना.